तर ठाण्यात मुख्यमंत्र्यांनी मतदान केलेलं आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी ठाण्यात सहकुटुंब मतदानाचा हक्क बजावला. यावेळी त्यांच्यासोबत त्यांच्या पत्नी लता शिंदे, मुलगा श्रीकांत शिंदे उपस्थित होते. ठाण्यात शिंदेंनी मतदान केलं आणि यावेळी त्यांनी सर्वांनीच मतदान करावं, लोकशाहीचा हा उत्सव साजरा करा असं आवाहन जनतेला केलं.
पाचवा टप्पा मतदानाचा आहे. सकाळपासूनच मतदार उत्साहामध्ये मतदानाला उतरलेत. माझं सगळ्यांना आवाहन आणि विनंती आहे की लोकशाहीच्या या उत्सवामध्ये आपण सगळ्यांनी सहभागी व्हावं. आपलं एक मत इतिहास घडवेल, आपलं एक मत राष्ट्र घडवेल आणि खऱ्या अर्थाने ही निवडणूक जी आहे ही देशाच्या विकासाची आहे. त्यामुळे सगळ्यांनी यामध्ये सहभागी व्हावं.